अबे बापा डेंगे हो, कुठं चाललास बे तू?
कोण बे, का झाला बे?
मस्त सूट बूट टाकून कुठे चाललास म्हणतो?
चाललो, मला एक मोठा इम्पॉर्टंट काम आहे.
काहाचं इम्पॉर्टंट काम आहे रे? मला तर सांगलासच नाही ना तू.
चाललो, एका कंपनीमध्ये मला इंटरव्ह्यूला बोलवलं.
हं? आज रविवारी कोणता इंटरव्ह्यू आहे रे तुझा?
तर याला का सांगू का आपल्या मालला भेटायला चाललो म्हणून.
का झाला बे? का विचार करून राहिलास तू?
बे, काय नाही बे.
मागं का लपवून राहिलास बे तू?
काय नाही, ते माझे डॉक्युमेंट्स आहेत.
आता बे, मी तुला सोडून देतो माझ्या फटफटीवर.
ते नाही बे, मी जातो पैदल पैदल.
ए, चल ना बे, तसं मी खाली पेली जाव बे. कसं आहे, तुला जाप गिप लागून जाईल तर माझाही फायदा होऊन जाईल. खाली पॅन्टच नाही घाललास ना बे तू?
कंटकलिया पाय ना बे चांगल्या ना, दिसं नाही का बे तुला? डोरं फुटलं का बे?
बरं जा, मला काम आहे थोडसा.
आल्यानं माझा पिल्यान खराब केलं असतं ना आता. येईन म्हणतो पिंकीला मस्त एकट्यात भेटीन म्हणतो, मस्त गपलू गपलू करीन म्हणतो, तर काही हा माया मंदातच येते. आज व्हॅलेंटाईन डे आहे. हे म्हणतो अजूनपर्यंत आली नाही, का झाला असल? फोन लावून पाहू का इला?
न म्हणतो माय बॅग कुठे ठेवली? माय ढेंग्या काहीतरी मला आणल तर मग मला घरी आणावं लागल नाही का? ती कशी आणीन तर मला लपवून आणावं लागल नाही का? हॅलो, हा हॅलो, बोल ना डेंगू.
कोणे झिपरे, किती वेळ आहे तुला येवाला? वाट पाहून राहिलो या नदीच्या काठावर.
अरे येऊन राहिलो मी, येऊन राहिलो, थांब, 5 मिनिटं, निघतच आहो.
ये ना लवकर, वेळ होते ना.
येता येता, थांब.
बाई, कुठे चाललीस हो तू?
पप्पा, मी शाळेत चाललो.
काय मग तुझ्या शाळेमध्ये?
हो, माझा एक्स्ट्रा क्लास आहे.
रविवारच्या दिवशी ठेवतात का हे मास्तर एक्स्ट्रा क्लास?
हो पप्पा, मी नाही का त्या गीती सोबत चाललो.
बरं, लवकर येजो मग घरी.
हो पप्पा. हॅलो पिंके, कुठे आहेस तू? चल ना, व्हॅलेंटाईन डे नाही मनवायला जाऊ का? थांब ना रे, मला अर्धा तास लागेल अजून तयारी व्हायला. हो ना, लवकर का नाही करत आहे? तुला कालच म्हणलं होतं ना जावाचं आहे म्हणून. हो हो, माझ्या पप्पा घरी आहेत ना रे. कसं रे, थांब ना थोडा वेळ. त्यासाठी का आणलास मोठा डगर गिफ्ट? पाहिजे तुला? मला नाही का मोठा डगर आयफोन पाहिजे ना रे. तर हो, मी आताच दवाखान्यात गेलतो, दोन्ही किडण्या पाहिलो ना विकलो आपल्या. हा हो का रे, मोठा चांगला आहेस रे, मस्त प्रेम करतेस माझ्यावर तू. मी नाही का त्या झाडाच्या मागे तुझी वाट पाहत राहतो, लवकर ये मग. येतो येतो, थांब, एखादा तास लागेल मला. Hi baby.
आली माझी darling. Happy Valentine Day darling.
हा.
मोठ्या लवकरच आलीस नाही तू तर.
अरे, तर माझा पप्पा नव्हता का रे घरी?
मग का सांगून आलीस आपल्या बापाला?
ए, मी म्हणलं माझ्या शाळेमध्ये एक्स्ट्रा क्लास आहे.
हो काय? मग इकडे ये नाही, साईडला ये नाही, ये नाही, बस ना माझ्याजवळ बस नाही. I love you Pinky.
मा, कुठे हात लावून राहिलास रे तू?
तर का हगही नाही करू देस काय? की तुला ये म्हणलं हग दिवसाच्या दिवशी तर ना आलीस ना, पण याची पुरी कसर काढीत नाही का? आपण चुम्मा घेऊ, चुम्मा.
बाप्पा, मला लाज लागते.
अरे, पहिले माझ्यासाठी का आणलास तू?
पहिले ये नाही, आपण आपला कार्यक्रम करू, मग देतो तुला का होतं गिफ्ट.
पहिले मला गिफ्टच पाहिजे.
धर धर, अरे तुझा गिफ्ट.
माझ्यासाठी आणलास का रे? Thank you.
अरे खोलून तर पाय.
हा, हे कायची पुडी हो रे?
चल नाही तिकडं मांग, मग सांगतो ना तुला.
अरे पहिले.
गप्पा गप करावं नशे काय, चल नाही.
आता नंगार झालास डेंग्या तू. पहिलेच करू म्हणतेस, लग्नाच्या पहिले. अरे बापा, काय असा पिंके का करून राहिलीस ते तू? फोन लावताच लावतो तर लागाय का नाही तुझा फोन? डेंग्यासोबत का करतेस ती? बापा, महिन्या तू इकडं कसा आलास तू? तुला फोन लावतो, तू फोन काऊन नाही उचलास?
म्हणे तू माझ्या लवरला का म्हणून राहिलास बे तू?
मग ते हे साली माय लवर हो ना, मायासिंग येणार होती ना हे.
ते तुला कोणा सांगलं मी तू लवर हो म्हणून? हे माय लवर हो ना बे.
मला मा बहुत दिमाग सटकून राहिला बे.
पिंके, सांग त्याला, तू माय लवर होस ना.
का बे, तुझा हाच का बे इंटरव्ह्यूला जाणी? जिगरी दोस्तावर भरोसा नाही केलास तू. खोटा चांगला किती आला तिच्या लपड करावं त्याला तुला माझा भरोसा तोडलास.
का म्हणते हा पिंके, का म्हणते?
धोका देऊन दे इना तुला ना मलई.
डार्लिंग, चलती क्या उनके साथ? तेरे लिए आईफोन लाया हूँ मैं, डायमंड की रिंग लाया हूँ, बुलेट भी है.
भोकात जावा बे तुम्ही दोघही जण. मी चाललो याच्या सिंग करतो आता. तुला माझ्यासाठी काय गिफ्ट आणलास रे?
जो म्हणशील तो देईन मी, फक्त तू चल माझ्यासोबत ओयो मंदी.
अरे चल चल. टाटा, बाय बाय, चाललो मी.